एका महिलेनं कुठलाही विचार न करता टोकाचं पाऊल उचलण्याचं ठरवलं. तिच्या एका कृतीनं तिच्या दोन चिमुकल्यांना नाहक जीव गमवावा लागला. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अंगावर काटा आणणारी ही घटना जालना जिल्ह्यातील पिंपळगाव इथं घडली आहे. सविता संतोष खरात ही विवाहित महिला आपल्या कुटुंबासह सिद्धेश्वर पिंपळगाव या गावात राहत होती. तिला भावेश हा 5 वर्षाचा तर आबा हा 3 वर्षाचा मुलगा होता. पण गुरुवारी अचानक या महिलेनं कुठलाही विचार न करता टोकाचं पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. ती गावाजवळ असलेल्या विहिरीजवळ गेली. त्यावेळी तिच्याबरोबर तिची दोन लहान लेकरंही होती. त्यातील मोठा भावेश याला तिनं विहिरीत फेकलं. त्याच्या मागून तिनं 3 वर्षाच्या चिमुकला आबा यालाही विहिरीत फेकलं. त्या दोघांनाही विहिरीत टाकल्यानंतर सविता हिनंही विहिरीत उडी घेतली. काही वेळांनी विहिरीत काहीतरी पडले असल्याचं गावकऱ्यांना जाणवलं. त्यांनी पाहिले असता त्यांना मृतदेह तरंगत असल्याचं दिसलं. त्यांनी तातडीनं पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आले. पोलिसांनी तक्रार नोंदवून याबाबत चौकशी सुरू केली आहे. त्या चौकशीत धक्कादायक माहिती समोर आली आहे. सविता संतोष खरात ही कुटुंबाबरोबर गावात राहत होती. त्यावेळी तिचा किरकोळ कारणावरून घरात वाद झाला. याचा राग तिनं मनात धरला होता. या रागातूनच तिनं टोकाचं पाऊल उचललं. तिनं स्वतःबरोबरच दोन चिमुकल्यांचंही जीवन संपवलं. त्यामुळे गावात हळहळ व्यक्त केली जाते. शिवाय संपूर्ण गाव या घटनेनं हादरून गेलंय. शिवाय तिच्या कुटुंबियांनाही या घटनेनं मोठा धक्का बसलाय.